शेंगाच्या कुटातली शेपूची भाजी बनवायला घेऊया. तेल तापलं की आपल्याला यामध्ये ठेचा टाकायचा आहे हिरवी मिरचीतला. तेलामध्ये टाकून घेऊया. ठेचा फ्राय झाला की लसूण टाकून घेऊया. तर आपला लसूण तळलेला आहे, ठेचा पण तळून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण शेपूची भाजी टाकून घेऊ. फिरवून घेऊया. ठेचामध्ये पण आपण मीठ टाकलेलं होतं, थोडंसंच टाकून घेणार आहोत. तर आता आपल्याला यामध्ये शेंगाचं कूट टाकून घ्यायचं आहे. जाडसर वाटलेलं आहे, मोठं मोठं. फिरवून घेऊ. मस्त असं हिरव्या मिरच्यातल्या शेंगातल्या कुटातली भाजी मस्त लागते, चवीला पण छान होते. तर यावर ती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, असं शिजवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. पाच मिनिट ठेवूया असंच. भाजी आपली तयार होत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं पाणीही सर्व आपलं आटलेलं आहे आणि खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे.